महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला 13,57,420 रुपयांचा पान मसाला व सुगंधित तंबाखूचा साठा जप्त, अन्न व औषध प्रशासनाची कारवाई. महाराष्ट्र राज्यात गुटखा, पान मसाला तसेच तत्सम अप्रत पदार्थांचे उत्पादन, विक्री, वितरण व साठवणुकीस प्रतिबंध करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने अन्न व औषध प्रशासनामार्फत सदर प्रतिबंधित अन्नपदार्थांवर कारवाई घेण्यात येत आहे. दिनांक 22/1/2025 रोजी प्राप्त माहितीच्या आधारे या कार्यालयातील अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती सुवर्णा महाजन यांनी सहकाऱ्यांसोबत जाऊन संशयावरून सकील अन्सारी यांच्या पत्राचे शेड सर्वे नंबर 380/1, टाकळी रोड, काठे मळा, नाशिक येथे असलेल्या गोडाऊनची तपासणी केली असता इतर अन्नपदार्थांसमवेत विविध प्रकारचा पान मसाला व सुगंधित तंबाखूच्या गोण्या अशा एकूण किंमत रुपये 13,57,420 रुपये किमतीचा इतका विक्रीसाठी साचवलेला आढळला. त्या साठ्यातून श्रीमती महाजन यांनी पान मसाला व सुगंधित तंबाखूचे नमुने घेऊन व शिल्लक साठा ताब्यात घेतलाय आणि सदर ठिकाणी असलेल्या गोडाऊनचा पुनर्वापर पुन्हा होऊ नये यासाठी सदर गोडाऊन सील करण्यात आलेला आहे. श्रीमती सुवर्णा महाजन यांनी सदरच्या साठ्याचे मालक, पुरवठादार, उत्पादक बाबत चौकशी होण्याकामी भद्रकाली पोलीस स्टेशन येथे आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कार्यवाही अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती सुवर्णा महाजन, अन्न औषध प्रशासन नाशिक विभागाचे सहआयुक्त चौधरी, सहाय्यक आयुक्त अन्न औषध प्रशासन विभाग विनोद धवड आणि मनीष सानप यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.